त्या परिस्थिती बिकट होती तरी का होईना, परंतु सर्व शिकलेले विद्यार्थी आहोत. आज सुद्धा अनेक आश्रमामध्ये मुलं शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते खूप खूप पुढे जात आहेत, चांगल्या चांगल्या पदांवर गेलेले आहेत, चांगल्या चांगल्या पोस्टवर चांगली भूमिका ते घेत आहेत. आणि म्हणून जास्त वेळ न घेता अजून <clears throat> चांगल्या पद्धतीने या आश्रमशाळांमध्ये मुलांना शिकण्यासाठी कशा सुविधा सोयी उपलब्ध करून देता येतील याची सर्वस्व आपण सर्वांनी जबाबदारी घेतली पाहिजे आणि या विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी संधी दिली पाहिजे. एवढ्याच या प्रसंगी बोलताना थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर पालघर लोकसभा मतदारसंघाचे मान्य खासदार श्री हेमंतजी सवरा साहेब यांना मी विनंती करते त्यांच्या मार्गदर्शनासाठी.
आजच्या कळमदेवी आश्रमशाळेच्या उद्घाटन प्रसंगी आणि नमो विज्ञान केंद्राच्या नवीन भूमिपूजनाप्रसंगी उपस्थित असलेले, ज्यांना ठाणे पालघर जिल्ह्याचे पालकमंत्रीपदाची दीर्घ अशी दीर्घ असा अनुभव आहे आणि विकासाचं विजन असलेला नेता आपल्याला ज्यांना म्हणू शकतो आणि त्याचं भाग्य आपल्याला मिळालेले असे पालकमंत्री माननीय गणेशजी नाईक साहेब, जिल्हाधिकारी गोविंदजी बोडके साहेब, आमदार विनोदजी निकोळे, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय भरतभाई राजपूत, एक्झिक्युटिव्ह चेतनजी वाणी साहेब, प्रोजेक्ट ऑफिसर सत्यमजी गांधी साहेब, D Y S P Pingale साहेब, काशीनाथजी चौधरी, संजय पाटील, जे पी सिंग, सुजितजी पाटील, तहसीलदार कोळी साहेब, बी डी ओ पल्लवी सस्ते मॅडम, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनो, खरं तर एक काळ असा होता नाईक साहेब, पन्नास वर्षापूर्वीचा आपण विचार केला तर शिक्षणाचीच वानवा होती, शिक्षणच कोणी घेत नव्हते आणि त्याच्यामुळे वसतिगृहाची निकड लक्षात आली आणि त्या दृष्टिकोनातून आश्रमशाळा उदयास आल्या आणि त्याच्यामुळे पन्नास वर्षापूर्वी एज्युकेशनची वानवा आणि त्यानंतर जिथे शिकणं सुरू झालं त्यानंतर क्वांटिटी एज्युकेशन एज्युकेशन बरेचसे विद्यार्थी शाळा बाहेर राहायचे किंवा ज्यांना शाळेत जायला मिळत नव्हतं किंवा सोयी सुविधा उपलब्ध नव्हत्या, त्यामुळे क्वांटिटी एज्युकेशन सुरू झालं आणि त्यामुळे आता आपण या म्हणजे आपल्या भारताच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर आपण विचार करतोय की क्वांटिटी एज्युकेशन नंतर आवश्यकता क्वालिटी एज्युकेशनची, आणि त्याच्यामुळे आता आदिवासी विकास विभाग सुद्धा काट टाकतोय आणि नवीन क्वालिटी एज्युकेशन दृष्टिकोनातून झेप घेतोय, हे खूप सुखावह गोष्ट आहे. आणि म्हणून मला वाटतं की नमो विज्ञान केंद्र असेल, नवीन लॅब असेल किंवा इतर ज्या गोष्टी अनुषंगाने येत आहेत ते त्या दृष्टिकोनातून असणं आवश्यक आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण बघतोय की मुलं आता शिकतायत, बारावीपर्यंत शिकतातच आहेत, परंतु मला वाटतं आता या आश्रमशाळांमध्ये बारावीनंतरचा काय प्रश्न हा मुलांपुढे निर्माण होतो आणि त्याच्यामुळे आदिवासी विकास विभागाला सुद्धा मी माननीय मंत्री साहेबांना भेटणार आहे. नाईक साहेब आपल्याला सुद्धा विनंती आहे की सर्व आदिवासी आश्रमशाळांमध्ये आता कॉलेजेस निर्माण कधी झाले पाहिजेत ह्या दृष्टीने आपण आता प्रयत्न केला पाहिजे. कारण दहावी बारावी झाल्यानंतर या मुलांनी जायचं कुठे, करायचं काय, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. पालघर जिल्ह्याचा विस्तार बघता, पालघर जिल्ह्याची येणाऱ्या पाच वर्षातली डेव्हलपमेंट बघता प्रचंड रोजगार उपलब्ध होणार आहे आणि या रोजगारासाठी आपल्यासाठी युवक निर्माण झाला पाहिजे, तो शिक्षित आणि प्रशिक्षित आणि स्किल असला युवक निर्माण झाला पाहिजे. ह्या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहि गेले पाहिजेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचे स्किल डेव्हलपमेंट सेंटर्स सुद्धा आपण या आदिवासी आश्रमशाळांमध्ये निर्माण केले पाहिजेत अशी माझी सूचना आहे आणि त्या दृष्टीकोनातून आपण निश्चित प्रयत्न कराल असं मला वाटतंय.
काय
मागील काळामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून इंग्रजी शाळा सुद्धा सुरू झाला, एकलव्य रेसिडेन्शियल मॉडेल स्कूल्स जवळजवळ आतापर्यंत सातशे चाळीस मॉडेल स्कूल आता सुरू झालेले आहेत.
तुला मग मी लेटर पॅड चेंज केलं ते हे करशील का, गायब करशील का त्याला लिहिलेलं लिहिलेलं गायब करशील?
आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये पण सात सात हे मंजूर आहेत आणि त्याच्या मला वाटतं आता तीन तीन आता ऑलरेडी सुरू झालेले आहेत. आणि त्यामुळे ही खूप सुखावह गोष्ट आहे की आता आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये आता शिकतायत आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये निश्चित एक चांगला विद्यार्थी आणि युवक हा या माध्यमातून निघू शकतो असं मला वाटतंय. बऱ्याचशा बरेचसे विद्यार्थी जे शिकतायत त्याच्या त्यांना स्कॉलरशिप मिळत असते, प्री मेट्रिक असते, पोस्ट मेट्रिक असते किंवा नॅशनल स्कॉलरशिपसुद्धा मिळते. जवळजवळ सातशे चाळीस विद्यार्थ्यांना नॅशनल फेलोशिपसुद्धा मिळते आणि जवळजवळ वीस मुलांना पूर्ण भारतातल्या नॅशनल ओव्हरसीज स्कॉलरशिप मिळते आणि त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा बाहेर जाण्याची संधी मिळते. त्यामुळे ह्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती की तुम्ही चांगला अभ्यास केला तर निश्चितच पुढच्या दृष्टिकोनातून भारतासाठी काम करण्यासाठी युवक तुम्ही निर्माण होऊ शकता. आजच्या या भूमिपूजन आणि हॉस्टेलच्या शाळेच्या निमित्ताने मी खूप खूप सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि अतिशय चांगला असा उपक्रम या निमित्ताने आदिवासी विकास राबवतोय, त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय खासदार श्री हेमंतजी सवरा साहेब यांनी या ठिकाणी गुणवत्तापूर्ण शिक्षणाची गरज अधोरेखित केली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळात आपल्या विद्यार्थ्यांना असं गुणवत्तापूर्ण शिक्षण या सुसज्ज इमारतींच्या माध्यमातून सुसज्ज अशी वाचनालये असतील, ग्रंथालये असतील आणि सोबतच प्रयोगशाळा असतील, तेव्हा ज्ञानार्जनाच्या वाटा अधिकाधिक रुंदावत जाणार यात शंका नाही. यानंतर या ठिकाणी आपण वळणार आहोत आजच्या आपल्या उद्घाटन सोहळ्यासाठी खास उपस्थिती ज्यांची आपल्याला लाभलेली आहे, पालघर जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब यांचं मार्गदर्शन या ठिकाणी आपण ऐकण्यासाठी उत्सुक आहोत. त्यांना मी विनंती करीन मार्गदर्शनासाठी.
भारत माता की वंदे. आज महाराष्ट्र शासन आदिवासी विभाग एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत असलेल्या शासकीय आश्रमशाळा कलमदेवी तालुका डहाणू, शासकीय आश्रमशाळा डोंगरी तालुका तलासरी व शासकीय आश्रमशाळा एंबोर तालुका जिल्हा पालघर येथील नूतन शाळा इमारतीचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो. शासकीय आश्रमशाळा कलमदेवी येथे विज्ञान केंद्र भूमिपूजन सोहळा झाल्याचं जाहीर करतो. या प्रसंगी उपस्थित आपल्या पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंतजी सावरा, डहाणूचे आमदार श्री विनोदजी निकोले, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री गोविंदजी बोडके, प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी डहाणू श्री सत्यमजी गांधी, तहसीलदार श्री सुनीलजी कोळी, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम जगताप, कामगार नेते संजय पाटील, समाजसेवक गोविंदराव गुंजालकर, समाजसेवक जे पी सिंग, समाजसेवक अमित वैती, समाजसेवक राजेंद्र गुळे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आलेले पंचक्रोशीतील समाजसेवक, ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, एकूणच पालघर जिल्ह्याची निर्मिती झाल्या दिवसापासून पालघर जिल्हा कागदावर विभाजित झाला. त्याची प्रगती ज्या गतीनं व्हायला पाहिजे होती तेवढी दुर्दैवानं झाली नाही, हे नमूद करताना मला दुःख वाटतं. परंतु त्यातल्या त्यात श्री गोविंदजी बोडके यांनी त्या जिल्ह्याचा कारभार हाती घेतल्यानंतर निश्चितपणे त्याला गती देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अरे फार पैसे खाले त्याने.
आपले प्रकल्प अधिकारी
आमच्या धनसारचा ग्राउंड खाला त्याने,
सत्यम गांधी, एक तरुण ज्यांना आपण उत्साही म्हणूया, ज्यांना निश्चितपणे खऱ्या अर्थानं समाजसेवा करावी, ती प्रशासकीय सेवेच्या माध्यमातून करावी असं मनापासून वाटतं.
पण लाजला लाजला तो पण.
आज या ठिकाणी ज्या शाळांचं उद्घाटन झालं, विज्ञान केंद्राचं भूमिपूजन झालं, <clears throat> या गोष्टी पालघरच्या भावी पिढीसाठी अतिशय सकारात्मक आहेत. जी लोक सकारात्मक भावनेतून भविष्यकालाकडे नजर ठेवतात त्यांचा विकास व्हायला वेळ लागत नाही. आता पालघर जिल्ह्याला ज्ञान आणि नवसंशोधन केंद्र बनवण्याचा संकल्प आपण केलेला आहे, करूया कशाला, केलेला आहे. महाराष्ट्र सरकारचा आदिवासी विभाग आणि त्यांच्या माध्यमातून नियोजन नियोजनामध्ये आणलेल्या विकास योजना या अतिशय सकारात्मक मार्गातून त्या ठिकाणी पुढे पुढे जात आहेत. पालघर जिल्ह्याचा विकास म्हणजे काय? पालघर जिल्ह्यातील जनतेला म्हणजे भावी पिढीला शिक्षणाचा हा प्रवाह प्रकाशमान केला पाहिजे, गतिमान केला पाहिजे आणि त्याची सुरुवात आज झालेली आहे, आपल्या नजरेसमोर दिसत आहे. आरोग्याच्या अनुषंगाने सुद्धा पालघर जिल्ह्यामध्ये आपण सकारात्मक पावलं टाकत आहोत. जलजीवन मिशनच्या अनुषंगानं शुद्ध पाणी, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची ती स्वप्नाची मालिका ती खऱ्या जीवनामध्ये त्याचा अंगीकार व्हावा म्हणून आपण सर्वजण प्रयत्नशील आहोत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मनात सुद्धा राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य आता थांबणार नाही ही टॅगलाईन आहे. थांबणार नाही म्हणजे ते वेड्यासारखं काय रस्त्यावर भटकत राहील असा भाग नाहीये. समाजाला ज्या बाबीची गरज आहे, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे शिक्षण, आरोग्य, निवारा, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये घरांची निर्मिती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला सांगण्याला आनंद वाटतो की साधारणपणे एक एखाद्या महिन्यापूर्वी आपण घरांचं वाटप केलं तर त्यामध्ये पालघर जिल्हा हा महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये अग्रगण्य त्या ठिकाणी जिल्हा आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घरं निर्माण झालेली. ज्याला प्रशासन गतिमान होतं त्यावेळेला सगळ्याच गोष्टीला गती येते. मी येताना आता आपले खासदार हेमंत सावरांशी बोलत होतो की आता बुडके साहेब तुम्ही आता एकतीस तारखेला रिटायर्ड होता. खरं म्हणजे ठरवलं होतं अठ्ठावीस तारखेला जनता दरबार आणि तुमचा निरोप समारंभ, परंतु आमच्या पक्ष पातळीवर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस ही शिबिराचा कालखंड आहे. तीस तारखेला गुढीपाडवा आहे आणि एकतीस तारखेला ईद आहे. म्हणजे तो महिना गेला आणि एक एप्रिल म्हणजे एप्रिल फुल म्हणजे तो दिवस पण गेला. आता ठरवले ते दोन तारीख, पण त्याच वेळेला सावरांचं दिल्लीतलं अधिवेशन आहे आणि म्हणून ती तारीख आता पुढे ढकललेली आहे. पालघर जिल्ह्याचा जनता दरबार सात एप्रिलला होणार आहे सकाळी दहा वाजता आणि त्याच ठिकाणी बोडके साहेबांचा निरोप समारंभ नाही तर सत्कार समारंभ होणार आहे, याची संबंधितांनी नोंद घ्यावी. तर मी आता येताना सावरांना बोललो की आपल्या जिल्ह्यामध्ये आदिवासी बहुल आहेत, अति दुर्गम भाग सुद्धा आहे. मोखाडा, जव्हार, विक्रमगड, वाडा, इव्हन डहाणू, तलासरी या ठिकाणी रोजगार त्यांच्या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि तो रोजगार निर्माण करण्यासाठी उद्योगाची गरज आहे. पण उद्योगाची गरज निर्माण करताना झिरो पोल्युशन असलेलं उद्योग तिथे यावे, इंजिनिअरिंग, फॅब्रिकेशन वगैरे असलेल्या कंपन्या तिथे याव्या. आणि म्हणून या बोईसर तारापूर औद्योगिक क्षेत्रातल्या कंपन्यांची यादी मी माझे ज्यांना पालघर जिल्ह्याची माझ्या वतीनं रचनात्मक आणि कार्यात्मक भूमिका दिलेली आहे ते आगे पाटील जे माझे ओ एस डी आहेत त्यांना सांगितले ऑनलाईन पालघरमधल्या कंपन्यांची यादी घ्या आणि ऑनलाईन त्यांच्याकडचा लॉस अँड प्रॉफिट अकाउंटचा चेक करा. ज्यांच्याकडे चांगल्या प्रकारे प्रॉफिट आहे अशा कंपन्यांच्या माध्यमातून S R A C S R माध्यमातून आपल्याला काही ठिकाणी प्रगती करता येईल. त्याचबरोबर बोडके साहेब जरा काय आमच्या आगे पाटलांना तुम्ही माहिती अशी द्या की आदिवासी बहुल विभागामध्ये एखादा उद्योग येणार असेल तर केंद्र सरकारच्या एकूण सवलती काय, त्याला हॉलिडे पॅकेज काय, राज्य सरकारचं धोरण काय आणि जिल्हा स्तरावर आपण त्या उद्योगांना काय मदत करू शकतो. कुठलाही उद्योगपती तो व्यवहार बघतो, तो आपल्यावर प्रेमापोटी काय कुठे खेडेगावात येऊन काय उद्योग टाकणार नाही. He is connected with loss and profit account. आणि म्हणून त्या घटकांना जर त्या ठिकाणी लॉस होणार असेल तर केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना आणि आपण जिल्हा स्तरावर त्यांना ज्या काय बेनिफिट्स देऊ तोलमोलके बोल झालं तर मोखाड्याला एखादं युनिट, विक्रमगडला, जव्हारला, तलासरीला, वाड्याला, आपल्या डहाणू भागामध्ये, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी ज्या घटकांना तिथे रोजगार मिळण्याची शक्यता आहे त्या गोष्टी आपल्याला करायला पाहिजे. अन्यथा तुमचे पाच सहा दिवस राहिले, त्या पाच सहा दिवसामध्ये <clears throat> या गोष्टीचं जडणघडण करा. आता ज्याला पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हटल्यानंतर वाढवण बंदराचा उल्लेख नाही केला तर ते कुठेतरी बोलायचं राहून जाईल. वाढवण हा बंदर जगातल्या दहा नंबर असलेल्या एकूण क्वालिटी बंदरापैकी एक बंदर असणार आहे. वाढवण बंदराच्या बाजूलाच बुलेट ट्रेनचं स्टेशन आहे. तिथूनच आठ पदरी म्हणजे चार येण्याला आणि चार जाण्याला नाशिकपर्यंतचा हायवे तयार तयार होणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडे वाढवणच्याच परिसरात डहाणू आणि पालघरच्या मध्यभागी सीपोर्ट आहे, तर एअरपोर्ट पण त्या ठिकाणी होणार आहे. पंच्याहत्तर लाख कोटींच्या माध्यमातून सीपोर्ट होणार आहे. एअरपोर्ट सुद्धा साधारणपणे या पाच वर्षाच्याच आतमध्ये, म्हणजे मीच पालकमंत्री असताना त्या विमानतळावरून विमानाचं उड्डाण होईल अशी अपेक्षा मी करतो. आता काही लोकांचं मला मला पत्र आले की आता आमचं काय होणार पुनर्वसन. मी स्पष्ट पहिल्याच दिवशी ज्याला श्री वाघ जे जैन पिढीचे प्रमुख आहेत, प्रशासकीय प्रमुख, त्यांचा ज्याला निरोप घेऊन बोडके साहेबांच्या माध्यमातून मला सादरीकरण केलं, त्याला मी त्याला स्पष्ट सांगितलं की या लोकांच्या पुनर्वसनाच्या बाबी जर अपुऱ्या राहिल्या तर I am not with you, मी तुमच्या बरोबर नाही. पालकमंत्री असताना सुद्धा, म्हणजे याचाच अर्थ मोदी साहेबांनी किंवा देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना किंवा त्या परिसरातल्या लोकांना उघड्यावर टाका आणि प्रकल्प पुरा करा असा प्रकारचा कधीही संदेश दिलेला नाही. त्या घटकांना बरोबरच घेऊनच आपल्याला विकास घडवायचा आहे. किंवा ना <clears throat> Mahim Kelwa सफाला त्या ठिकाणी येणारा जो गारमेंट पार्क आहे त्या ठिकाणच्या लोकांनी सुद्धा मला आपल्या व्यथाकथा मांडल्या. मी त्यांना सांगितलं don't worry, <clears throat> हे सरकार कृत्रिमरित्या जीवन जगणारं सरकार नाही, हे सरकार भावनांची आणि व्यवहारांची सांगड घालून पुढे जाणारं सरकार आहे. आणि म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी सुद्धा, पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या बोलण्याचं भान, आपल्या वागण्याचं भान या सर्व गोष्टी ध्यानात ठेवूनच वागलं पाहिजे. कुठेतरी आपण लाचारीने वागतोय असं मेसेज जाता कामा नये. अधिकारी वर्गाला उर्मटपणे आपण दाबतोय अशा प्रकारची सुद्धा भावना तिथे निर्माण होता कामा नये. अधिकारी वर्गाचा सन्मान, कार्यकर्त्याचा सन्मान, तो गावचा सरपंच असेल तरी त्याच्या असलेल्या जी ती प्रतिष्ठा आहे ती जपण्याचं काम प्रशासनाने सुद्धा केलं पाहिजे. आता मी मगाशी एकेका डिपार्टमेंटच्या लोकांना बोलून त्या ठिकाणी नारळ फोडला, तर उद्देश काय त्याच्यामध्ये की वी आर वन, आपण एक आहोत. एकटा कोणी प्रगती करू, सगळ्यांचा सहभाग असेल तर प्रगतीचा वारू गतीनं त्या ठिकाणी चालू शकत नाही, वारू उडू शकतो. बोललो की प्लास्टिक मुक्त पालघर जिल्हा आणि दुर्गंधी मुक्त पालघर जिल्हा चालेल का? आणि म्हणून माननीय जिल्हाधिकारी महोदय, आता सगळ्या ग्रामसेवकांना सीओना सांगा की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या गावच्या वेशीवर प्लास्टिकच्या पिशव्यांचा असा खस दिसता कामा नये. त्यासाठी काय गरज पाहिजे असेल, अडचण असेल तर कळवा, त्याला मार्ग सापडला. फॉरेस्टच्या लोकांना मी तर सांगितलं की जंगलातून जाणारा कुठलाही मार्ग असेल त्या ठिकाणी प्लास्टिक पडला असेल तर ते उचलण्याची जबाबदारी आपलीच आहे. लोकांचं अवेअरनेस करा, लोकांना निश्चितपणे सहभागी करून घ्या. बुडके साहेब, लक्षात आला की जरी तुम्ही रिटायर्ड झाले तरी त्या मिटिंगला सात तारखेला हजर राहायचं. हायवेच्या टोटल ऑथॉरिटीच्या लोकांची मिटिंग बोलवलेली आहे. हायवेचे हॉटेलवाले, पेट्रोल पंपवाले, ज्या ज्या लोकांची दुकानं वगैरे त्या सगळ्यांना त्या मिटिंगमध्ये त्या ठिकाणी जन जनता दरबार नाही, हा ज्या घटकांच्या मुळे या ठिकाणी अस्ताव्यस्तपणा होतो त्या लोकांना निश्चितपणे त्याची जाणीव करून देण्यासाठी त्यांना विश्वासात घेऊन ते काम. आणि किंबहुना हायवे ऑथॉरिटीला एक समज दिली, एक मोठी अशी जीप घ्या आणि त्या टोकापासून तिथे कोणी बाटल्या टाकतोय, प्लास्टिक टाकतोय, रॅपर टाकतोय, हे उचलण्याचं काम ते हायवे ऑथॉरिटीनी दररोज सकाळी केलं पाहिजे. जाताना लोकांचं काम आहे, भूक लागली, बिस्किटचा पुडा खोलला, बिस्किट संपले, सर्वांना एवढं ज्ञान नाही की बाई तो रॅपर म्हणजे तो त्याचा जो कागद आहे तो आपल्या गाडीत ठेवावा, त्याचं लोक टाकणार, पाणी संपलं बॉटल टाकणार, वेफर संपली पिशवी टाकणार. हे करण्याचं काम जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत ते करणार. त्यांना सावधगिरी करण्याचं, त्यांना निश्चितपणे ज्ञान देण्याचं आपण काम करू, पण जोपर्यंत त्यांना अवेअरनेस येत नाही तोपर्यंत हे काम त्या यंत्रणेला करावं लागेल. जी हायवे अथॉरिटी आहे ना बुडके साहेब, त्या लोकांची जबाबदारी आहे. आता इथं बघितलं बाजूला डेब्रीज पडलाय, टायरचे दुकान, असं नाही चालणार. या ठिकाणी टायरचा धंदा करा, एक लाईन करू, त्याच्या पलीकडे टायरचा धंदा चालणार नाही. आणि ते पण नीटच पद्धतीने दुकान पाहिजे. कुठेतरी अस्ताव्यस्त असलेल्या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. ट्रक उभ्या राहणे, गाड्या उभ्या राहणे, याच्यासाठी सुद्धा बोडके साहेब जरा डिझाईन तयार करून जा, म्हणजे तुम्ही मी त्या दिवशी मग सांगेन लोकांना की सगळी डिझाईन बोडके साहेबांची. आता डहाणू, पालघर, वसई या ठिकाणी हॉटेलवाले आहेत, त्या ठिकाणी किनाऱ्याला फार्म हाऊस आहेत, फार्म हाऊसमध्ये काही लोक काही आपला धंदा करतात. उद्योग वाढला पाहिजे, पर्यटन वाढलं पाहिजे, त्याकरता ह्या लोकांना समजून घेऊन त्यांच्या अडचणी दूर केल्याच पाहिजेत. व्यापार करतात म्हणजे ते गुन्हेगार नाहीत, त्यांना नियमन करून त्यांना निश्चितपणे तुम्ही पण ह्या राष्ट्राच्या विकासाचे भाग आहात, घटक आहात, ही जाणीव करून दिली पाहिजे. सावराजांनी मला सांगितलं साहेब की तुमच्या त्या टॅगलाईनला जरा कुपोषण मुक्त पालघर जिल्हा, म्हणजे येस, पण कुपोषण मुक्त पालघर जिल्ह्याकरता जनतेची साथ नसेल तर कुपोषण मुक्त पालघर जिल्हा मुक्त करता येणार नाही. निकोलेजी, आपल्या सर्व घटकांनी सर्व जनतेमध्ये जागृती केली. अठरा वर्षाच्या वयाच्या पलीकडे गेल्याशिवाय मुलीचं लग्न करायचं नाही. ज्यावेळेला जर सोळा सतरा वर्षाची मुलगी जर त्या ठिकाणी ती आई झाली तर ती स्वतःचाच सांभाळ करू शकत नाही, तर मुलाचं काय सांभाळ करेल? आणि म्हणून मुलांचं कुपोषण होणार नाही याची दक्षता घेऊ, परंतु त्या मुली सुद्धा सशक्त झाल्या झाल्या पाहिजेत. अठरा वर्षानंतर सुद्धा त्यांच्यामध्ये जर शक्ती नसेल तर आपण आपल्या ध्येयाला अनुसरून काम केलं असं होणार नाही. आणि म्हणून त्यांना सशक्त करण्याकरता ज्या ज्या ठिकाणी एकूण नॅचरली जो तो भाग असेल तर त्या ठिकाणी आरोग्य विभागाला सांगून त्या घटकांना जे जे काही गरजेचं असेल, अन्न वस्त्र निवारा तर गरज आहे, परंतु चांगल्या प्रकारचं अन्न, शरीर पोसणारं अन्न, ह्या गोष्टीची सुद्धा जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहे, ते जिल्हाधिकारी म्हणून तुमची आहे. आणि खासदार, आमदार तुम्ही तर खरे डे टू डे त्या ठिकाणी फंक्शनमध्ये असणारे लोक तुम्ही आहात. विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा जबाबदारी आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी नेहमी आजकाल बोलतो की दाखवा दाखवण्याकरता खुश नको, असण्याकरता खुश पाहिजे. काय बोललो मी? चेहरा फोटोकडे आल्यानंतर दात दिसून जर थोडंसं आर्टिफिशियल हसण्याचं नाटक नाही करायचं. मनापासून चेहऱ्यावर आनंद असला पाहिजे आणि मनापासून चेहऱ्यावर आनंद असेल तर खरं आपण यशस्वी झालो असं म्हणता येईल. एकूणच <clears throat> या ठिकाणी प्रकल्प अधिकारी सत्यम गांधी यांनी फार मेहनतीनं या गोष्टी केलेल्या आहेत. Satyam Gandhi, you have bright future. नाही, डेफिनेटली माणसाच्या बोलण्यात चालल्यावरून गणेश नाईक हा माणूस कुठे जाईल सांगू शकतो. आजवर ज्यांना सांगितलं ना ते तिथे पोचल्यात आणि ज्यांना जे गर्तेत जातील बोललं ना ते गर्तेत गेले. म्हणजे माझी इच्छा कोणाचं गर्तेत जावं, कोणाचा कालखंड समाजाचा, राजकारणाचा, अर्थकारणाचा डोलारा तुटावा माझी इच्छा नाही. परंतु हिंट दिल्यानंतर सुद्धा काही माणसं जर सुधरत नसतील तर त्यांचं ते दुर्दैव आहे. तुमच्या सत्कर्माने तुम्ही मोठे होता, तुमच्या दुष्कर्माने तुम्ही गर्तेत जाता. आज अशा प्रकारची पालघर जिल्ह्याला एक उभारी घेण्याचा कार्यक्रम होत असताना आपण सर्वजण या ठिकाणी साक्षीदार म्हणून उपस्थित राहिला. आपल्या सर्वांना मीच धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालघर जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार गणेशजी नाईक साहेब यांचं हे अनमोल मार्गदर्शन आज या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार. यानंतर आजच्या या औपचारिक अशा उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन सादर करण्यासाठी डहाणू प्रकल्पाचे सहाय्यक प्रकल्पाधिकारी माननीय बन्सीलाल पाटील सर यांना मी विनंती करते.
आजच्या ह्या नूतन.